या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडेल?
भाऊ.
लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर अशाच पैकीचं एक वातावरण संबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं होतं.
भाऊ. ओ भाऊ.
पण मला खचितच या गोष्टीचा अभिमान आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच आमदारांनी अजितदादांच्या प्रती असलेला त्यांच्या निष्ठा, त्यांचा विश्वास या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने इतक्या भरभरून त्या ठिकाणी व्यक्त केला की 40च्या संख्येमध्ये आपण 47 वरती पोहोचलो. त्याच्याबद्दल दादा तुमचे, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपले, मंत्रिमंडळातील आपल्या सर्व सहकाऱ्यांचे, विधिमंडळातील माझ्या सर्व सहकाऱ्यांचे मी अंतःकरणापासून ऋण या निमित्ताने व्यक्त करतो. आपण सारेजण पाहता की राज्याचा धावा मांडलेला, दादाने मांडलेला दहावा अर्थसंकल्प हा एक विकासाचं सूत्र जनतेसमोर ठेवून त्यांनी मांडलेला आहे. माझी लाडकी बहिणी योजना त्या ठिकाणी करत मुलींना पूर्णपणाचं शिक्षण मोफत देण्याचा धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेत 10,000 विद्यार्थी विद्यार्थी भगिनींना 10,000 प्रतिमहा प्रशिक्षणार्थी वेतन 10 लाख राज्यातील विद्यार्थी विद्यार्थींना देऊन जो विचार महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंच्या कालावधीमध्ये केला होता, त्या.